नमस्कार, Mamta's khandesh किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवासासाठी एक वेगळं पौष्टिक आणि एकदम सोपं सूप, रताळ्याचं उपवासाचं सूप. उपवासात जास्तीत जास्त वेळ हलकं, पचायला सोपं आणि ताकद देणारं खाणं करायला हवं. हे सूप त्यासाठी अगदी परफेक्ट आहे. सुरुवातीला रताळी भाजून घ्यायचे आहे. तर मंद आचवरती मी तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यावरती हे रताळे स्वच्छ धुवून घेतले आणि ठेवून दिलेले आहे, धुतलेले आहे. आणि आता त्यावरती असं झाकण ठेवायचं. तर बघा 10 ते 15 मिनिटात आणि मधून मधून आपल्याला 5-5 मिनिटामध्ये त्यांना बघायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही उकळूनही घेऊ शकता. तर बघा 5 मिनिटं झालेले आहेत. तर आपण रताळे असे पलटवून घ्यायचे आहेत. तर बघा असे पलटवून घ्यायचे आहे, म्हणजे चारी बाजूने व्यवस्थित असे शिजले जातील. तर बघा रताळी छान अशी शिजलेली आहेत. दाबून बघितलं तर नरम झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करून देणार आहे आणि रताळे आपण थंड होऊ देऊया. आणि मी इकडे 1-1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे, तर तेही आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि एक साईडला मी मिरची पण कट करून घेते. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. तर मी मिरच्या 2 घेतलेल्या आहेत. तर रताळी भाजताना 10 ते 15 मिनटं लागतात, पण रताळी किती जाड आहे आणि किती बारीक आहे त्यानुसार त्याला वेळ कमी अधिक लागू शकतो. आणि थोडंसं अद्रक घ्यायचं आहे, तर अद्रकही मी खिसून घेणार आहे. तरीसुद्धा मी आता त्याची साल काढून घेते. तर बघा आतमध्ये छान असे भाजले आहेत. आता तुम्हाला रताळे किती घ्यायचे आहे त्यानुसार हे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. तर मी इथे छोटे छोटे होते म्हणून 3 घेतलेले आहेत. तर अशी आपल्याला हे पूर्ण साल काढून घ्यायची आहे. आता हे रताळं सोलून छान मॅश करून घ्यायचं आहे किंवा मिक्सरला फिरवून घेतलं तरीसुद्धा चालते. एखाद्या वेळेस जर रताळी मोठे असले तर त्यामध्ये शिरा निघतात, तर त्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप छान वितळलं, गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी जिरं टाकून घेत आहे अर्धा चमचा. आणि आपलं बघा इकडे पाणी पण गरम झालेलं आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते. आपण हे मिरची जे कट करून घेतली होती ती मिरची टाकून घ्यायची आहे.
तर बघा, मिरची छान फ्राय झालेली आहे. तर त्यामध्ये मी थोडेसे काजू बदामचे तुकडे बारीक केलेले आहे ड्रायफ्रूटचे, ते टाकून घेत आहे. थोडेसेच टाकते आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नाही टाकले तरी काही हरकत नाही.
आता त्यात मॅश केलेले रताळं घालून 1 मिनिट छान परतवून घ्या. तर पाण्याऐवजी तुम्ही ताकही वापरू शकता, पण नवरात्रीच्या उपवासाला खट्ट चालत नाही म्हणून मी पाणीच वापरलेलं आहे. किंवा लिंबूही टाकू शकता, लिंबाचा रस. आणि चवीनुसार सेंधव मीठ घालते. यानंतर 1-1.5 ग्लास गरम पाणी केलेलं ते थोडं थोडं घालून सूप गुळगुळीत करून घेते. हे सूप किती सोपं आहे ना, पण त्याचे फायदे मात्र अफाट आहेत. रताळं म्हणजे व्हिटॅमिन ए, फायबर आणि नैसर्गिक गोडीचं उत्तम स्रोत. उपवासात सतत ऊर्जा देणारं अन्न. आलं आणि जिरं पचन सुधारतात, पोट हलकं ठेवतात आणि तूप शरीराला ताकद आणि चव दोन्ही देतं. म्हणजे हे एक छोटंसं सूप आपल्या शरीराला ऊर्जा, पोटाला समाधान आणि मनाला आनंद देणारं आहे. आणि शेवटी थोडासा गूळ घालून फक्त 2 मिनटं उकळी आणली की आपलं रताळ्याचं सूप तयार आहे.
गुळाऐवजी साखर घातली तरीसुद्धा चालते.
तर अशा पद्धतीने फक्त काही मिनिटात उपवासासाठी पौष्टिक आणि झटपट सूप तयार होतं. तुम्हीही नवरात्रीत किंवा कोणत्याही उपवासाच्या दिवशी हा नवीन प्रयोग नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर Mamta's khandesh kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण जरूर शेअर करा. धन्यवाद.